सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यात असणारा हा गड फारसा कोणाला माहीत नाहीये. या गडाचे सुंदर स्थान पाहून खुद्द छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याचे नामकरण केले सुंदरगड. इसवी सन 1689 मध्ये मुघलांकडून मराठ्यांनी हा किल्ला पुन्हा जिंकून घेतला. या किल्ल्याचे दुसरे नाव म्हणजे दातेगड असे सुद्धा आहे. दातेगडास शिवाजी महाराजांच्या काळात सुंदरगड असे म्हणत. चारी बाजूनी नैसर्गिक काळ्या कातळाची तटबंदी लाभलेल्या दातेगडाचे दुर्गवैशिष्ट्य म्हणजे या गडावरील बऱ्याच वास्तू या दगडातच खोदून तयार केलेल्या आहेत. दातेगडावरील खडकात खोदलेली विहीर व टाकी यावरून हा किल्ला शिवपूर्व काळातला असल्याचे स्पष्ट होते. या किल्ल्याच्या प्रवेशद्वारा शेजारचे खडकात खोदलेले मारुतीचे उठावदार शिल्प महाराष्ट्रातील किल्ल्यांवरील सुंदर मारुती शिल्पांपैकी एक आहे. डोक्यावर मुकुट, कमरेला कंबरपट्टा, हातपायात तोडे, गळ्यात माळ व डोक्यावरून वळवलेली शेपूट असे या मारुतीचे देखणे शिल्प आहे. चालत 1.5 तासावर हा गड असून येथील मारुतीची गणपतीची मूर्ती दुर्गप्रेमींनी आवर्जून पाहावी. तुम्ही या किल्ल्याला कधी भेट दिली आहेत का? नसेल दिली तर नक्की एकदा भेट द्या.